नमस्कार, मी जान्हवी सावंत. मेट्रो महाफास्टमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊया बातम्यांचा वेगवान आढावा. काल रात्रभर रायगड विभाग आणि वाळण विभागामध्ये जोरदार पाऊस झाल्याने काळ नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून बिरवाडी शहरामध्ये रस्त्यावर पाणी आलंय. कुंभारवाडा परिसरातील जकात नाका रस्त्यावर काळ नदीच्या पुराचं पाणी आलंय. मुंबईला पाणी पुरवठा करणारे चारही धरणांनी पाणी पातळी ओलांडल्याने मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. शहापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडल्याने धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झपाट्याने वाढ झाल्याने तालुक्यामधील चार धरणांनी पाणी पातळी ओलांडलेली आहे. सर्वात अगोदर तानसा धरण ओव्हरफ्लो झालं होतं. त्या पाठोपाठ मोडकसागर धरण आणि काल संध्याकाळी भातसा धरण तर रात्री अडीच वाजता वैतरणा धरण ओसंडून वाहू लागलंय. इगतपुरी तालुक्यामधील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवले असून इगतपुरीच्या भाम धरण परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे पाणी नागरिकांच्या घरात शिरलं होतं. काल दिवसभर नागरिकांना पाण्यात राहावं लागल्यानंतर रात्री उशिरा प्रशासनाला स्थलांतरित करण्यात यश आलं. त्यामुळे प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कोरोना आणि डेंग्यू साथ रोगांचे रुग्ण वाढत आहेत. कोरोनाचे शनिवारी पाच पॉझिटिव्ह रुग्ण तर डेंग्यू सदृश एक रुग्ण आढळला. नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन महानगरपालिका आरोग्य विभागाने केलं आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात शहरासह इतर भागामध्ये ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामुळे जिल्ह्यामधील पाच धरणांमधून विसर्ग सुरू करण्यात आलाय. नांदूर मधमेश्वर धरणामधून छत्तीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू असून पाच ते सात गावांचा संपर्क तुटलाय. धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सध्या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे मुठा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यामधल्या डेक्कन परिसरामध्ये नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सिंहगड रस्त्यावरच्या एकता नगरमधल्या दोन सोसायट्यामध्ये पाणी शिरलं, त्यामुळे पंधरा घरांचा वीज पुरवठा बंद करण्यात आला. फुलाची वाडी आणि प्रेमनगरमधल्याही शंभर ग्राहकांचा वीज पुरवठा सुरक्षेच्या दृष्टीने बंद करण्यात आलेला आहे. नाशिकच्या रामकुंड गोदाघाटावर पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. रामकुंड आणि गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पाण्याचा वेढा पडलाय. त्यामुळे मंदिरांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. प्रशासनाकडून गोदाघाट परिसरातील दुकानं हलवण्यास सुरुवात करण्यात आली आहे.
मराठवाड्यातील पंधरा तहसीलदारांच्या प्रशासकीय कारणावरून बदल्या करण्यात आल्या असून त्यांच्या बदल्यांचे आदेश महसूल आणि वन विभागाने शनिवारी काढले आहेत. यामध्ये हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांची अहमदनगर अहमदपूर येथे बदली करण्यात आलेली आहे. तर हिंगोलीचे तहसीलदार नवनाथ वगवाड यांची गंगापूर येथे बदली करण्यात आली आहे. दरम्यान पुढील काही दिवसातच काही तहसीलदारांच्या बदल्या होणार असल्याचे महसूल विभागाच्या सूत्रांनी सांगितले. छत्रपती संभाजीनगर शहर आणि परिसरामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. शनिवारी शहरामध्ये दोन पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. चिकलठाणा वेधशाळेने ही नोंद घेतली. शहरामध्ये गुरुवारी बारा पूर्णांक पाच मिलीमीटर तर शुक्रवारी चार पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडला. शनिवारी सकाळी सिडको, गारखेडा, शहानूरमिया दर्गा, सातारा, देवळाई आदी परिसरामध्ये पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. पावसाळी वातावरणामुळे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये साथीच्या आजारांचा प्रसार होत असून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागातर्फे करण्यात आलेलं आहे. जुलै महिन्यामध्ये डेंग्यूचे नऊ पॉझिटिव्ह आणि पस्तीस संशयित रुग्ण आढळले. शनिवारी डेंग्यूच्या रुग्णांमध्ये एकाने वाढ झाली असून आणखी एक संशयित रुग्ण सापडलाय. चिकुनगुनिया सदृश आजाराचं शहरामध्ये प्रमाण वाढलेले आहे. नागपूर महानगरपालिकेच्या दहाही झोनमध्ये एक जानेवारी ते एकतीस ऑगस्टपर्यंत चिकुनगुनिया रुग्णाचे शतक पूर्ण झाले असून तिथं चिकुनगुनिया सदृश रुग्णांची गर्दी मेडिकलमध्येही देखील होत आहे. यातील जवळपास ऐंशी टक्के रुग्ण महिन्याभरातील दिसून येतात. महापालिकेने डेंग्यू आणि चिकनगुनिया रोखण्यासाठी सर्वेक्षण सुरू केलं आहे. अजिंठा कोऑपरेटिव्ह पतसंस्था बँकेतील सत्त्याण्णव पूर्णांक एकेचाळीस कोटींच्या अपहार प्रकरणात मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप कुलकर्णी यांना अखेर आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केलेली आहे. न्यायालयाने त्याला पाच ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. जिल्हा विशेष लेखा परीक्षक सुरेश काकडे यांच्या या फिर्यादीवरून या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. चेअरमॅन सुभाष झाम, सीईओ प्रदीप कुलकर्णी आणि सनदी लेखापाल सतीश मोहरे यांच्यासह शाखा व्यवस्थापकांचा आरोपीमध्ये समावेश करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील पदव्युत्तर अभ्यासक्रमांना स्पॉट ॲडमिशनच्या दिवशीही काही अपवादात्मक विभाग सोडता उर्वरित विभागामध्ये थंड प्रतिसाद मिळालाय. संगणकशास्त्र, रसायनशास्त्रासह इतर काही व्यावसायिक अभ्यासक्रम वगळता इतर विभागामध्ये पूर्ण भरल्या गेल्या नसल्याची माहिती समोर आली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये व्ही I P दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. एक ऑगस्ट ते दहा सप्टेंबर या कालावधीमध्ये व्ही I P दर्शन व्यवस्था बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. या काळात त्र्यंबकेश्वर मंदिर पाच ते रात्री नऊ पर्यंत खुलं राहणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी एम I D C असलेल्या लोटे एम I D C येथील योजना प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये वायुगळती झाली होती. लोटे एम I D सीमध्ये वारंवार हे प्रकार घडत आहेत. लोटे एम I D सीमध्ये सततची वायुगळती होत असल्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. ही वायुगळती हवेमध्ये किती प्रमाणात पसरली याचे प्रमाण मोजण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाची गाडी त्या ठिकाणी पोहोचली होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील कासलीवीरपुरम सोसायटीचे अध्यक्ष वकील लांडगे हे नेहमीप्रमाणे आपला कुत्रा फिरवण्यासाठी संग्रामनगर उड्डाणपुलाखाली आले होते. त्याच दरम्यान चिकलठाणाकडून रेल्वे येत होती. वकील भाऊसाहेब यांनी रेल्वे पटरी क्रॉस केली, मात्र कुत्रा मागे राहिल्याने ते त्याला घेण्यासाठी मागे वळले. तोपर्यंत रेल्वे जवळ येऊन त्याचे डाग रेल्वेला लागले. यामध्ये कुत्रा आणि मालक भाऊसाहेब लांडगे यांचा जागीच मृत्यू झाला.